प्रकरण 36वे, लख्ख उजेड. ती तारीख होती 6 नोव्हेंबर 1919. रॉयल सोसायटी आणि रॉयल अस्ट्रॉनॉमिकल सोसायटी या ब्रिटनमधल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या वैज्ञानिक संस्थांनी मिळून एक सभा बोलवली होती. लंडनच्या पिकॅडली भागातल्या रॉयल अकॅडमीच्या सभागृहामधलं वातावरण मोठं धीरगंभीर होतं. आर्थर ॲडिंग्टन याच्या नेतृत्वाखाली ग्रहणाचं निरीक्षण करण्यासाठी आफ्रिकेला गेलेल्या संशोधकांनी घेतलेल्या फोटोग्राफ्सचा अभ्यास अनेक दिवस सुरू होता आणि त्यांच्या या अभ्यासाचे निष्कर्ष आजच्या सभेमध्ये जाहीर केले जाणार होते. ॲडिंग्टन बोलायला उभा राहिला तेव्हा सभागृह अगदी स्तब्ध झालं. छायाचित्रांच्या प्लेट्सचा अतिशय काळजीपूर्वक अभ्यास केल्यानंतर मी अगदी खात्रीपूर्वक म्हणू शकतो की सूर्याजवळून जाणारा तारकांचा प्रकाश विचलित होतो. त्याचं अशा प्रकारे वक्र होण्याचं प्रमाण AlbertEinstein यांनी आपल्या सिद्धांतात मांडलेल्या आकड्याशी तंतोतंत जुळणार आहे. आइन्स्टाईन यांचा सिद्धांत बरोबर असल्याचाच हा पुरावा आहे. ॲडिंग्टनच्या या घोषणेनंतर सभागृहात सगळीकडे कुजबूज सुरू झाली. थोड्याच वेळात सभेचे अध्यक्ष, इलेक्ट्रॉनच्या शोधासाठी ओळखले जाणारे शास्त्रज्ञ जे. जे. थॉम्सन बोलण्यासाठी उभे राहिले. गुरुत्वाकर्षणाच्या नियमांविषयीचा न्यूटननंतरचा हा सगळ्यात मोठा शोध आहे. माणसाची कल्पनाशक्ती किती उत्तुंग भरारी घेऊ शकते याचं हे सर्वांत मोठं उदाहरण आहे, थॉम्सन म्हणाले. एकेकाळी रॉयल सोसायटीचं अध्यक्षपद भूषवलेल्या न्यूटनचा भव्य फोटो या घटनेचा साक्षीदार होता. गुरुत्वाकर्षणाशी ज्याचं नाव कायमचं जोडलं गेलं, अशा त्या महान संशोधकाशी नातं सांगणाऱ्या संस्थेमध्येच गुरुत्वाकर्षणाच्या नव्या सिद्धांतावर शिक्कामोर्तब करणारी घोषणा व्हावी, हा खरोखरच एक सुंदर योगायोग होता. विज्ञानाच्या जगातली ही एक ऐतिहासिक घटना होती. बर्लिनमध्ये खुद्द आइन्स्टाईनसुद्धा या निकालाची खूप आतुरतेने वाट पाहत होता. नोव्हेंबरमधल्या घोषणेच्या 2 महिने आधीच निकाल त्याच्यापर्यंत पोहोचला होता. मोहीम यशस्वी झाल्याची तार वाचताना आइन्स्टाईनचा चेहरा उजळला. पण त्यांचे आकडे चुकले असते तर? तिथेच उभ्या त्याच्या विद्यार्थिनीनं त्याला कुतूहलानं विचारलं. तर मला परमेश्वराचीच दया आली असती. माझं गणित तर बरोबरच आहे. मनात उचंबळून येणारा आनंद इतरांना दिसू नये म्हणूनच कदाचित आइन्स्टाईननं हे चमकदार वाक्य फेकलं असेल. आइन्स्टाईन फक्त आनंदीच नव्हता, तर कृतज्ञही होता. ब्रिटिश संशोधकांनी खूप कष्ट घेऊन ही मोहीम पूर्ण केली होती आणि त्याच्या सिद्धांताच्या पुष्टीसाठी ठोस पुरावा दिला होता. यासाठी आइन्स्टाईननं या चमूचे आणि रॉयल सोसायटीचेही मनापासून आभार मानले. न्यूटनसाठी मात्र त्याच्याकडे थोडकेच विनम्र शब्द होते. न्यूटन, माफ कर बाबा मला. हा आनंद साजरा करण्यासाठी आइन्स्टाईननं स्वतःलाच एक नवंकोरं व्हायोलिन भेट दिलं. स्वित्झर्लंडमध्ये मायाबरोबर राहणाऱ्या आजारी असलेल्या आपल्या आईला पॉलिनला त्यानं लगेचच पत्र लिहून ही बातमी कळवली. आई, आज तुला एक खूप आनंदाची बातमी द्यायची आहे. H. A. लॉरेन्सची तार आली आहे. सूर्याजवळून जाताना ताऱ्याचा प्रकाश वक्र होतो, हा माझा निष्कर्ष अचूक असल्याचं ब्रिटिश संशोधकांनी सिद्ध केलं आहे. आपल्या मुलाचं असं कौतुक ऐकून पॉलिनच्या कुडीमध्ये थोडं बळ आलं. आपल्या लाडक्या अल्बर्टला भेटायला ती बर्लिनला आली. पण पॉलिनचं हे आजारपण अखेरचंच ठरलं. पुढच्याच वर्षी पोटाच्या दुखण्यानं पॉलिन गेली तेव्हा आइन्स्टाईन खूप हळवा होऊन गेला. त्याच्या वडिलांनी आपल्या मुलाला स्थिरस्थावर झालेलं पाहण्यापूर्वीच जगाचा निरोप घेतला होता. पॉलिननं मात्र मृत्यूआधी आपल्या मुलाची कीर्ती जगभर पोहोचलेली पाहिली. ही एक समाधानाची गोष्ट होती.